नवीन शैक्षणिक धोरणाच्या जनजागृतीसाठी पुण्यातले पन्नाशी ओलांडलेले संजय कट्टी, मनीष चक्रवर्ती, विश्व धीमान आणि कमलजीत सिंग या चौघांनी स्वयंसमर्थित असा काश्मीर ते कन्याकुमारी हा प्रवास सायकलवरून अवघ्या बत्तीस दिवसात पूर्ण केला आहे. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत. भारताच्या उत्तर टोकाकडून दक्षिण टोकाकडे कोणतीही बाह्य साह्याविना पन्नासी ओलांडलेले संजय कट्टी, मोनीश चक्रवर्ती, विश्व धीमान आणि कमलजीत सिंग यांनी सायकल वारी करत ज्ञान की ज्योतीमधून तंदुरुस्त भारत नवीन शैक्षणिक धोरणाबाबत जनजागृती केली आहे. या चौघांनी काश्मीर ते कन्याकुमारी असा अडतीसशे किलोमीटरचा प्रवास अवघ्या बत्तीस दिवसात पूर्ण केला. त्यांच्या या यशस्वी मोहिमेबद्दल पुण्यातल्या विविध संस्थांनी त्यांचा सत्कार केला आहे.
गाडीची कुठलीही मदत न घेता आम्ही हा ही राईड पूर्ण केली. या बत्तीस दिवसात आम्हाला प्रत्येक ठिकाणी अनेक अनेक चांगले चांगले अनुभव मिळाले. आमच्या बरोबर जे होते ते एक देहरादूनचे जोडपं होतं. ते जोडपं होतं ते एक नवरा जो होता तो चौऱ्याहत्तर वर्षाचा आणि मॅडम होत्या त्या सत्तर वर्षाच्या. म्हणजे तुम्ही विचार करा की सत्तर आणि चौऱ्याहत्तर ह्या वयाच्या माणसांनी काश्मीर ते कन्याकुमारी हे तीन हजार आठशे सत्तर किलोमीटर अंतर हे बत्तीस दिवसात करणं म्हणजे किती त्यांच्या त्यांच्यात ताकद आणि शक्ती असेल आणि मानसिक तयारी होती हे आपल्याला नक्कीच दिसून येतं. उद्देश असा होता की आम्ही जे नेहमी सांगत असतो की सक्षम बनो, तंदुरुस्त रहो, हम फिट तो भारत फिट, हे आमचं स्लोगन होतं. तर ते ह्या स्लोगन प्रत्येक ठिकाणी आम्ही म्हणायचो. आणि शिवाय gain knowledge, enrich others, stay fit, motivate others हा एक मोठ टर्म होता. म्हणजे शिक्षणाच्या व्यतिरिक्त तुमची तब्येतीची पण तुम्ही काळजी घेणं हे खूप आवश्यक आहे.
भारताच्या उत्तर ते दक्षिण सायकल मोहिमेची सुरुवात श्रीनगरमधल्या लाल चौक इथून सत्तावीस नोव्हेंबरला झेंडा दाखवून झाली आणि एक जानेवारी दोन हजार चोवीसला कन्याकुमारी इथल्या विवेकानंद स्मारक इथं या यात्रेचा समारोप झाला. अवघ्या बत्तीस दिवसात या चार ज्येष्ठ नागरिकांनी सायकल चालवून बारा राज्य पार केली. या प्रवासात अनेक ऐतिहासिक ठिकाणं आणि प्रमुख शहरं पार करताना अनेक अनुभव आले, असं मोनीश चक्रवर्ती यांनी सांगितलं आहे.
श्रीनगर से चालू किए, बनिहाल में रुके, उधमपुर में रुके, जम्मू में रुके। उसके बाद में फिर हम आगे पंजाब में घुसे, जहाँ पे हम अमृतसर, लुधियाना और फिर दिल्ली, अम्बाला ये करते हुए हम नागपुर तक पहुँचे। मतलब आगरा, मथुरा, वृंदावन ये करते हुए हम नागपुर तक आए। फिर नागपुर से हम तेलंगाना की तरफ में घुसे और तेलंगाना से फिर हम आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश के बाद में फिर हम कर्नाटका, बेंगलोर में जाए गए हम लोग और वहाँ से हम लोग तमिलनाडु, धर्मपुरी, नमक्कल, दिंडीगुल करते हुए हम कन्याकुमारी में बत्तीसवें दिन में हम पहुँचे वहाँ पे।
हमारा जो मोटो था टॉर्च ऑफ नॉलेज, वो उसके लिए हम जब रास्ते से जाते थे, जहाँ पे हम रुकते थे, वहाँ पे हम बच्चों के साथ में इंटरैक्ट करते थे, उनको स्किल डेवलपमेंट के लिए हम उनके साथ में बात करते थे. पढ़ाई इंपॉर्टेंट है आपके ज़िंदगी में कि स्किल डेवलपमेंट आज के ज़माने में बहुत इंपॉर्टेंट है. एटीट्यूड बहुत इंपॉर्टेंट है, क्योंकि ऐसा बताया जाता है कि पचहत्तर परसेंट एटीट्यूड रहता है और पच्चीस परसेंट आपने जो एक्वायर किया हुआ है, जो नॉलेज एक्वायर किया, वो काम आता है. तो ऐसे कंपनीज जो आजकल आपको जॉब देती है वो इस टाइप के लोगों को देखती है. तो अनएम्प्लॉयमेंट को कैसे आप कम से कम लेके आ सकते हैं, इस दिशा में ये टॉर्च ऑफ नॉलेज जो है ये हम लोगों को समझाते हुए आगे बढ़ते हुए हमारा जो साइकिलिंग का मोटो था वो तो हम कंप्लीट कर ही रहे थे, साथ ही साथ एक मैसेज देते हुए जा रहे थे लोगों को, छोटे बच्चों को, स्टूडेंट्स को, उनके पेरेंट्स को कि ज़िंदगी में कैसे आगे बढ़ना है.
जिद्द, मेहनत आणि परिश्रम करण्याची तयारी असेल तर त्याला वयाचं बंधन नसतं, हे या चौघांनी करून दाखवलं आहे. शिवाय ज्येष्ठ नागरिकांना तंदुरुस्त, आनंद आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जीवनाचा पुरेसा आनंद घेण्यासाठी ते प्रेरित करत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी शेखर गौंड, पुणे.